जर तुम्हाला कचोरी खायला खूप जास्त आवडत असेल आणि अजूनही तुम्ही अशा पद्धतीने कचोरी ट्राय करून बघितली नसेल तर एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला सुद्धा ही कचोरी खूप जास्त आवडणार आहे इतर कचोरीपेक्षा. एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला इथे मसाला तयार करायचा आहे. कचोरीसाठी एकदम सिंपल वाटण तयार करायचं आहे. तर मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा चमचा धने, अर्धा चमचा सोप आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. 1 इंच इतकं अद्रकाचा तुकडा ॲड करून आपल्याला मिक्सरला लावून जाडसर मसाला वाटून घ्यायचा आहे. मसाला तयार आहे. मसाला मी एका बाउलमध्ये सेपरेट करून घेतलेला आहे. तर बघा, हा वाटण आपला वाटून तयार झालेला आहे. लगेच त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मटर वाटून घ्यायचे आहेत. तर मी इथे मोजून 1 कप इतकं मटर घेतलेलं आहे. छान हिरवागार फ्रेश मटर घेतला इथे मी. आणि हे पण आपल्याला मिक्सरला लावून बारीक वाटून घ्यायचं आहे. छान बारीक वाटायचं आहे, खूप जाड ठेवायचं नाही, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, मटर पण बारीक करून घेतलेला आहे आणि मसाला पण आपला रेडी झालेला आहे. तर लगेच आपण सारण तयार करून घेऊया कचोरीसाठी स्टफिंग. तर बघा, इथे मी गॅस ऑन करून घेतलेला आहे. गॅसवर एक पॅन ठेवायचं आपल्याला, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचा इतकं तेल ॲड करायचं आहे. तर इथे बघा, मी टेबलस्पूनने 2 टेबलस्पून, छान असे एक मोठा चमचा आहे, त्याच्याने 2 चमचा इतकं तेल ॲड केलेलं आहे. आणि आपण जो वाटून घेतलेला वाटण आहे ना, तो ॲड करून घ्यायचा आहे. छान 1 मिनिटापर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला मसाला छान भाजला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून इतकं बेसन ॲड करायचं आहे. तो पण 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तेलामध्ये छान भाजला जातो म्हणून ना मसाला भाजल्यानंतर लगेच आपल्याला बेसन पण त्याच्यामध्ये ॲड करून भाजून घ्यायचं आहे 1 मिनिटापर्यंत. तर बघा, छान इथे मी बेसन भाजून घेतलेलं आहे. बेसनचं कच्चं पण निघालेलं आहे, त्याची जे स्मेल असते ना ती पूर्णपणे निघालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जो आपण वाटून घेतलेलं मटर आहे ना, वटाणे, ते आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत पूर्ण. तर बघा, इथे मी मटण पूर्णपणे ॲड केलेलं आहे. मटरची कचोरी फक्त तुम्ही या पद्धतीने एकदा बनवून बघा, तुम्हाला एवढी जास्त आवडणार आहे ना. तुम्ही जे आजपर्यंत कचोरी खाल्ली असणार आहे ना, त्या सगळ्यांची टेस्ट आज विसरून जाणार आहे. एवढी सुंदर, एवढी अप्रतिम, एवढी टेस्टी ही कचोरी बनवून तयार होते. एकदम सिंपल आहे पण चवीला सगळ्या कचोरीपेक्षा हटके आहे. नक्की ट्राय करा. तर बघा, मी मटर ॲड केल्यानंतर थोडंसं परतून घेतलेलं आहे पूर्ण मसाल्यामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 उकडलेले बटाटे ॲड करायचे आहे. तर इथे मी बटाटे एकदम रफली हाताने मॅश करून ॲड केलेला आहे. बटाटे शिजवत असताना छान एकदम सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी पूर्ण बटाटे हाताने स्मॅश करून ॲड करून घेतलेला आहे. एकदम छान सॉफ्ट शिजलेले बटाटे आहेत हे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. 2-3 मिनिटापर्यंत छान भाजून घ्यायचं, म्हणजे शिजवून घ्यायचं आपल्याला या मसाल्याला.
तर बघा इथे मी व्यवस्थित छान मसाला परतून घेतलेला आहे. पण आता आपल्याला याच्यातले पूर्ण बटाटे मिक्स करायचं आहे मटरमध्ये, म्हणजे पूर्णपणे हे सगळे बटाटे जे क्यूब्स दिसत आहेत ना ते आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. छान एकदम स्मूथ असा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत, ते एकदम घरगुती मसाले असणार आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. मीठ इथे तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता, तुम्ही किती क्वांटिटीमध्ये बनवतात त्यानुसार. आता हे सगळं आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे छान. तर बघा इथे मी छान मसाला परतून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. याच्यातले जे बटाटे आहेत ना पूर्णपणे मॅश करून घेतलेले आहे. स्पॅच्युलाने छान असं मॅश करत जायचं, म्हणजे याच्यातले पूर्ण जे बटाटे आहेत ना छान व्यवस्थित मॅश होतील अशा प्रकारे. तसं इथे मी मिक्स केलेला आहे. तर बघा पूर्णपणे आपले बटाटे मॅश झालेले आहेत आणि आपला जो सारण आहे, स्टफिंग आहे कचोरीची, ती तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला 2-3 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे, छान तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरून थोडीशी अर्धा वाटी इतकी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि परत एकदा याला मिक्स करायचं आहे. बघा व्यवस्थित इथे मी मिक्स करून घेते आणि आपला सारण बनवून इथे तयार झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथं काहीही ॲड करायची गरज नाही, एकदम सिंपल पटकन होणारा हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर आपला इथे मसाला बनवून तयार झालेला आहे. मस्त घरभर सुगंध सुटलेला आहे या मसाल्याचा, एवढा छान सुगंध येतोय. तर मसाला तयार आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हा मसाला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण इथे कणिक तयार मळून घेऊया. तर इथे मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 कप इतकं मैदा ॲड केलेला आहे आधी, त्यानंतर मी अर्धा कप ॲड केलेला आहे आणि अजून त्यानंतर अर्धा कप घेणार आहे. कारण इथे मला असं झालं की थोडंसं कमी क्वांटिटीत बनवायचं होतं, पण माझ्याकडे सारण भरपूर झालं होतं, त्यासाठी मी आधी 1 कप ॲड केलं, त्यानंतर अजून अर्धा कप, मग अजून विचार केला की जास्त सारण आहे, अजून परत अर्धा कप, म्हणजे मी पूर्ण इथे 2 कप इतकं मैदा वापरलेला आहे. तुम्ही मैदाऐवजी गव्हाच्या पिठापासून पण बनवू शकता, पण कधी-कधी गव्हाच्या पिठाऐवजी मैद्याने करून बघा, खूप सुंदर खुसखुशीत मस्त अशा बनतात. एखाद्या वेळ खायला काही हरकत नाही आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं ओवा ॲड करायचं आहे, अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे, 2 चमचा इतकं तूप ॲड करून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला हाताने पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप छान पिठाला व्यवस्थित लागला पाहिजे, मस्त असा गोळा तयार झाला पाहिजे, अशा प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तूप थोडंसं कमी वाटत असेल तर अजून थोडंसं तूप ॲड करा, व्यवस्थित अशी बाइंडिंग आली पाहिजे पिठाला, तशा प्रकारे मिक्स करून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे. ज्यावेळेला आपण कचोरी किंवा समोसे बनवत असतो ना त्यावेळेला शक्यतो तेलाऐवजी तूपच ॲड करायचं. तुपाने मस्त असे खुसखुशीत छान असं एकदम फ्लेकी होतात, खूपच हलके फुलके बनतात. त्यासाठी ना शक्यतो ज्या वेळेला कचोरी किंवा समोसे बनवत असतो त्यावेळेला तूप ॲड करायचं.
तर बघा इथे मी छान थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित असा पीठ इथे मळून घेतलेला आहे. आणि हा पीठ मळत असताना थोडंसं जास्त सॉफ्ट मळायचं कचोरीचं पीठ आणि जे आपण बाकी पोळीसाठी जे पीठ मळतो की नाही ते थोडंसं हार्ड असते, त्याच्यापेक्षाही थोडंसं जास्तच नरम पीठ मळायचं. म्हणजे नरम पीठ असलं की कचोरी छान फुलते, एकदम टम्म फुलते. त्यासाठी पीठ मळत असताना थोडंसं लक्ष देऊनच पीठ मळायचं. तर आपलं हे पीठ इथे मळून तयार झालेलं आहे. आता थोड्या वेळसाठी आपण रेस्टवर ठेवूया. तोपर्यंत आपण बाकीचे हे जे आपण स्टफिंग आहे ना त्याचे छोटे छोटे पेढे तयार करून घेऊया. तर बघा स्टफिंग पूर्णपणे थंड झालेली आहे. त्यानंतर आपल्याला छोटे छोटे आकाराचे, एकदम छोट्या आकाराचे पेढे तयार करून घ्यायचे आहेत. एकदम छोटे बनवायचे, एकदम मोठे पण बनवायचे नाही, नाहीतर कचोरी तेलात तळत असताना फुटण्याचे चान्सेस असतात. त्यासाठी आपल्याला छोटे छोटे गोळे इथे तयार करून घ्यायचे सारणाचे. तर बघा इथे मी पूर्ण सारणाचे गोळे तयार करून घेतलेले, स्टफिंग आपली रेडी झालेली आहे. आता थोडंसं पिठाला पण इथे मी सॉफ्ट करून घेते. तर हाताने थोडंसं आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. पीठ इथे मी सॉफ्ट करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे सॉफ्ट करून घेतल्याने छान कचोरी बनतात, फुटत नाही. त्यासाठी एकदा सॉफ्ट करून घ्यायचं पिठाला. त्यानंतर एकाच आकाराचे सगळे पेढे इथे तोडून घ्यायचे आहेत पिठाचे. म्हणजे आपली जी कचोरी आहे ना एकसारखी एका साईजची कचोरी इथे बनवून तयार होईल. त्यासाठी एकाच वेळेला सगळे पेढे तोडून घ्यायचे. बनवायलासुद्धा खूप सोपं जाते, त्यासाठी एकाच वेळेला पेढे तोडून घेऊया. तर इथे मी तुम्हाला एक कचोरी बनवून दाखवते. बघा एक छोटंसं पेढा घ्यायचा, त्याची वाटी तयार करून घ्यायची अशी. त्यानंतर त्याच्यामध्ये स्टफिंगचं एक पेढा ठेवायचं. त्यानंतर हलक्या हाताने बघा बाजूचं जे पीठ आहे ना ते वरच्या साईडने दाबत न्यायचं छान, आणि वरी जे जो एक्स्ट्राचं पीठ आलेलं आहे ना तिथेच आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे सेंटर दोन्ही हाताच्या सेंटरमध्ये ठेवून थोडंसं प्रेस देऊन आपल्याला कचोरी बनवून घ्यायची आहे. तर अजून एक बनवून दाखवते. एक पेढा घेतला, वाटी तयार करून घेतली त्याची. त्यानंतर त्याच्यामध्ये स्टफिंग भरायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थित हाताने दाबत जायचं आणि जो एक्स्ट्राचा पीठ आलेला आहे तो त्याच्यावरच ठेवायचं, नाही तर एक्स्ट्राचा पीठ तुम्ही काढून घ्याल ना तर शक्यतो कचोरी फुटण्याचे भरपूर चान्सेस असतात, म्हणून एकदम पीठ काढायचं नाही. आणि एक एक करून बघा इथे मी भरपूर साऱ्या कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, तेल एकदम कडकडीत गरम करायचं नाही, हलकं कोमट तेल पाहिजे कचोरीसाठी किंवा समोशासाठी. तर बघा एकदम कोमट तेल आहे. एक कचोरी टाकून बघितली, त्याला छोटे छोटे बबल्स येत होते. तर त्यानंतर मी बाकीच्यासुद्धा सगळ्या कचोऱ्या इथे टाकून घेतलेल्या आहे. जर तेल खूप जास्त गरम झालं असेल तर थोडंसं गॅस बंद करून घ्या, तेल थोडंसं नॉर्मल करून घ्या, त्यानंतर त्याच्यामध्ये कचोरी टाका. तर बघा इथे मी 4 कचोरी टाकून घेतल्या आहेत. आता अलटून पलटून दोन्ही साईडने छान मस्त गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला कचोरी इथं फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आधी मी फक्त 2 कचोऱ्या पलटून घेतल्या, त्यानंतर 2 कचोऱ्या थोड्या वेळाने पलटून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर ही कचोरी लगेच पलटून घ्याल ना तर व्यवस्थित फुगणार नाही, त्यासाठी ना आपल्याला पूर्णपणे जोपर्यंत कचोरी फुगत नाही तोपर्यंत त्याला पलटवायचं नाही. छान कचोरी फुगल्यानंतर तुम्ही त्याला अलटून पलटून दोन्ही साईडनं मस्त असा क्रिस्पी आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे.
तर कचोरी तळत असताना गॅस पूर्णपणे कमी ठेवायचा, एकदम लो गॅसवर आपल्याला ही कचोरी तळून घ्यायची आहे. कचोरी तळत असताना थोडासा पेशन्स ठेवायचा आणि ही कचोरी तळायची. छान खुसखुशीत क्रंची मस्त अशी फ्लेकी कचोरी बनवून इथे तयार होते. तर बघा मस्त कलर आलेला आहे. पहिली बॅच इथे तळून तयार केलेली आहे आणि ती काढूनसुद्धा घेतली आहे. अशाच आपल्याला बाकीच्यासुद्धा सगळ्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अजून एक बॅच मी तुम्हाला इथे तळून दाखवते. तर बघा जर एक बॅच आपली तळून झालेली असेल ना तर दुसऱ्या बॅचमध्ये आपल्याला गॅस बंद करायचा आहे. थोडंसं तेल इथे थंड करून घ्यायचं आहे, एकदम नॉर्मल गरम कोमट तेल करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक कचोरी टाकून बघायची. खूप बबल्स येत असेल ना तर गॅस ऑन करायचं नाही, थोडा वेळ तसंच गॅस बंद ठेवायचं. त्यानंतर आपल्याला 2-4 कचोऱ्या टाकून घ्यायचे, म्हणजे अजून थोडंसं तेल व्यवस्थित थंड होईल. त्यानंतर इथे आपल्याला गॅस ऑन करून घ्यायचा आहे. तर बघा मी 2-3 कचोरी टाकल्या, पण अजून बबल्स भरपूर आलेले नाहीत, एकदम हलके बबल्स आहेत. आता गॅस ऑन केलेला आहे, गॅस पूर्णपणे कमी केले आहे, एकदम मीडियम नाही, पूर्ण कमी गॅस केलेला आहे मी इथे. आणि पूर्ण कमी गॅसवरच आपल्याला ही शेवटपर्यंत कचोरी फ्राय करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अजूनही मी गॅस वाढवलेला नाही आहे. आता बघा मस्त अशा टम्म फुगल्या आहेत कचोरी, यांना पलटून घ्यायचं हलक्या हाताने. कचोरी फुगल्याशिवाय यांना पलटवायचं नाही, छान फुलतात, त्यानंतर त्यांना पलटून घ्यायचं. तर बघा 2 कचोरी छान इथे फुलल्या होत्या, त्या दोन्हींना मी पलटवून घेतल्या, पण 2 अजून फुगल्या नाही आहेत, त्यासाठी मी त्यांना अजून पलटवलेलं नाही आहे. तर आता तुम्ही बघू शकता ह्या दोन्हीसुद्धा छान फुगल्या आहेत. आता यांना पलटवून घेऊया. जर मी तेव्हाच पलटवलं असतं ना तर व्यवस्थित त्या फुगल्या नसत्या, म्हणून मी त्यांना लगेच पलटवलं नाही आहे, फुगल्यानंतर पलटवून घेतलेलं आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला दोन्ही साईडने आलटून पलटून छान असा गोल्डन कलर येईपर्यंत कचोरी फ्राय करून घ्यायची आहे. ह्या काही कचोरी फुगवण्याची किंवा कचोरी छान बनवण्यासाठी ट्रिक्स आहेत, त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि तशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा कचोरी ट्राय करून बघा, तुमची कचोरीसुद्धा एकदम मस्त बनून तयार होणार आहे. तर बघा पहिली बॅच दुसरी बॅच तळून घेतली, ही शेवटची बॅचसुद्धा इथे मी तळून घेतलेली आहे. अशाच करून आपल्याला सगळ्या कचोऱ्या इथे फ्राय करून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त टम्म फुगल्या आहेत आपल्या कचोरी. एकही कचोरी इथे फुटलेली नाही आहे किंवा एकही कचोरी अशी झाली नाही का फुगली नाही आहे. एकूण एक कचोरी आपल्या इथे छान फुगल्या आहेत आणि इथे मी सगळ्या कचोऱ्या अशाच पद्धतीने बनवून घेतल्या आहेत. 2-3 बॅच तर खाऊन पण झालेत, लहान मुलं घरात असले की कोणताही पदार्थ जास्त वेळ राहत नाही, पण 2-3 बॅच खाऊन झालेत, बाकीचे काही उरले आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे. तर बघा ही शेवटची बॅच इथे आपली तळून झालेली आहे आणि मस्त आपल्या खुसखुशीत कचोरी बनवून तयार झालेली आहे. आता मी लगेच तुम्हाला दाखवते बघा आपल्या कचोरी किती मस्त अशी खुसखुशीत कचोरी बनवून तयार झाली आहे. त्याआधी आपण इथे थोड्याशा मिरच्या पण फ्राय करून घेऊया, कचोरीसोबत मिरची पण मस्त लागते. तर इथे मी मिरची पण फ्राय करून घेतलेली आहे. याच्यावर थोडंसं मीठ टाकून घ्या खात असताना. आणि इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या कचोऱ्या बनवून तयार झाल्या. त्याच्यापेक्षा जास्त कचोरी खाऊन झाली आहे, एवढी उरलेली आहे ती मी तुम्हाला दाखवते आहे. याच्यावरून मस्त हिरव्यागार मिरच्या तळलेल्या टाकायच्या, याच्यावरून थोडंसं मीठ पण टाकायचं मिरच्यावरून. आणि ही कचोरी गरमागरम तुम्ही हिरवी चटणी, ग्रीन चटणी किंवा इमलीची चटणी ह्याच्यासोबत सर्व करू शकता. एक फोडून पण दाखवते बघा, किती क्रंची, किती खुसखुशीत झालेली आहे. कारण याच्यामध्ये आपण तूप वापरलं आहे. तूप वापरले ना कचोरी मस्त खुसखुशीत होते. तेलाऐवजी शक्यतो तूप वापरायचं. आणि आपल्या कचोरी इथे बनवून तयार झाले. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच अजून भरपूर रेसिपी हवी असेल तर कमेंट करा.